नमस्कार. मराठी रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री तब्बल 4 वर्षानंतर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ही सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री. आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री मृणाल दुसानीस हिच्याबद्दल. 4 वर्षानंतर अभिनेत्री मृणाल दुसानीस छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत मृणाल झळकणार आहे. अभिनेता विजय आंदळकर, विवेक सांगळे, ज्ञानदा रामतीर्थंकर, कश्मीरा कुलकर्णी अशा तगड्या कलाकार मंडळीबरोबर मृणाल जबरदस्त पुनरागमन करत आहे. स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेची घोषणा 1 सप्टेंबरला स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 या कार्यक्रमात होणार आहे. तत्पूर्वी मृणाल तिच्या नव्या मालिकेविषयी आणि भूमिकेबद्दल काय म्हणाली जाणून घेऊया. मृणाल म्हणाली की, खूप खूप छान वाटतंय. बाप्पाच्या आगमनातच आमच्या प्रोजेक्टची सुरुवात होते, त्यामुळे खूप उत्सुकता आहे आणि आशावादी आहे. मृणाल दुसानीस ही पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर झळकणार हे कळताच तिच्या चाहत्यांमध्ये देखील प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे.